काही जेवण झालं का? हो संतोष दादा, जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का संतोष दादा? जेवण झालं का संतोष दादा? हाय निलेश, स्वागत आहे. हाय मयू, नमस्कार. लाईक केलं बघ. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. संतोष दादा, तुम्ही पण करा लाईव्ह लाईक. आणि निलेश, तिकडं कमेंट दिसत नव्हतं का रे? कमेंट दिसत नव्हते का तिकडं? हो, लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. दिसत होती की. अरे मला दिसत नव्हत्या कमेंट. हो संतोष साहेब नमस्कार. मला कमेंटच दिसत नव्हत्या. तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय हो साहेब. काय खाल्लं मग संतोष दादा आज? संतोष दादा, काय जेवण केलं संतोष दादा? निलेश, मी किती ओरडत होते रे निलेश. संतोष दादा कोल्हापूरला जात नाहीत का?
आपलं कोकणातलं जेवण, आपलं कोकणातलं जेवण हो का? <laughs> काय जेवलात? आता कुठे मानगावला आहेत का? बंद करून चालू केलं असतं तर दिसल्या असत्या. हो पूजा ताई हाय नमस्कार. बघूया नंतर. स्वागत आहे. हाय दीदी, जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे माझं. सगळ्या माझ्या भावंडांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. संतोष दादा, आपली यारी लय भारी, मला ओळखलं का? चला चला पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनल सपोर्ट करा. जय वैभव लक्ष्मी माते. वैभव लक्ष्मी माता प्रसन्न. हाय सुरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद पूजाताई. पूजाताई, तुला मा- मा- माझ्या मुलीचं चॅनल सापडलं नाही का ग? पूजाताई, माझ्या मुलीचं चॅनल नाही सापडलं का? प्रणवी अँड मम्मा असं इंग्लिशमध्ये आहे बघ चॅनल, प्रणवी अँड मम्मा असं चॅनलचं नाव आहे. जेवण झालं का पूजाताई तुझं? चला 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 चला. अरे कमेंट करा रे, दिसत नाहीत का कमेंट? कमेंट दिसत नाहीये का? लय अवघड आहे बाबा, परत जाऊन परत यावं लागते मला. लय अवघड आहे.